22व्या वर्धापन दिनानिमित्त NTV news Marathi वृत्तवाहिनीला खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक चैतन्य नर्सिंग कॉलेज आणि Chaitanya English school junior college, Badnapur. आपली हक्काची शाळा, मग तर चला आजच आपला प्रवेश निश्चित करा. MAHARASHTRA शासन मान्यताप्राप्त श्री काशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Chaitanya English school junior college. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक वर्ग, वर्गनिहाय मर्यादित विद्यार्थी संख्या, प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, शिस्तबद्ध कार्यपद्धती आणि चांगले संस्कार, संगणक परीक्षण, आधुनिक शैक्षणिक साहित्य, दरमहा नियमित पालक मेळावा, मुलाची नियमित आरोग्य तपासणी, मुलांना खेळण्यासाठी सुसज्ज क्रीडांगण, सुसज्ज वातावरण, व्यक्ती विकास, सुरक्षित वाहतूक सुविधा, संपूर्ण शालेय परिसर CCTVच्या निगराणीत. आमचा पत्ता: जिल्हा परिषद शाळा समोर, छत्रपती संभाजीनगर, जालना हायवे रोड, बदनापूर. तसंच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. MAHARASHTRA शासन वैद्यकीय शिक्षण विभाग, मुंबई मान्यताप्राप्त आणि MAHARASHTRA राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मंडळ, मुंबई संलग्न SKSC मंडळ संचलित 2023-2024साठी प्रवेश नोंदणी सुरू. अधिक माहितीसाठी आणि प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क श्री भरत जऱ्हाड सर, संचालक, मोबाईल 9403502288.
नमस्कार. MAHARASHTRAतील विविध क्षेत्रातील बातम्यांचा वेगवानपणे आढावा घेणारी आपल्या सर्व परिचित असणारी वृत्तवाहिनी म्हणजे NTV news. या NTV न्यूजचा आज 22वा वर्धापन दिन आहे. या निमित्ताने मी गजानन रुस्तुम कोले, प्राचार्य, Chaitanya English school and junior कॉलेजच्या वतीने या NTV न्यूजला 22व्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो व आजपर्यंतच्या ज्या पद्धतीने NTV न्यूजने वाटचाल केली व गोरगरिबांच्या अन्यायाला वाचा फोडली, यापुढील भविष्यातही NTV न्यूजच्या माध्यमातून गोरगरिबांना व वंचितांना न्याय मिळत राहील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो व पुन्हा एकदा 22व्या वर्धापन निमित्त NTV न्यूजला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मराठी या वृत्तवाहिनीच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त मी भरत जराड, अध्यक्ष, श्री काशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित औरंगाबाद, चैतन्य इंग्लिश स्कूल व चैतन्य नर्सिंग कॉलेज या वृत्तवाहिनीच्या 22व्या वर्धा दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळामध्ये MAHARASHTRAतील सर्व गोरगरीब वंचितांना NTV मार्फत निर्भयपणे न्याय मिळो ही शुभेच्छा. आणि मी सर्वप्रथम NTVचे आभार मानतो की त्यांनी आमच्या खूप एक मोठा प्रश्न मार्गी लावलेला आहे की जो बदनापूरचा कचरा होता तो आमच्या शाळेच्या रस्त्यावरती टाकायचे, त्यामुळे विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास व्हायचा. भविष्यात पण NTVने असेच निर्भीडपणे काम करावे ही अपेक्षा. धन्यवाद.
MAHARASHTRAतील सहकार, राजकीय, कृषी, गुन्हेगारी, औद्योगिक, क्रीडा, व्यापार, सांस्कृतिक क्षेत्रातील बातम्यांचा आढावा घेणारी तसेच निर्भीड वृत्तवाहिनी NTV news यांचा आज 22वा वर्धापन दिनानिमित्त आज मी Chaitanya nursing college, Priya Prabhakar Shelar, principal, माझ्या वतीने व माझ्या संस्थेच्या वतीने यांच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना आज हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसेच या संस्थेबद्दल सांगायचं म्हटलं तर यांनी भरपूर गोरगरिबांना आणि भरपूर अशा ज्या समस्या आहेत तर त्यांना वाचा फोडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि भरपूर जे समस्या होत्या कॉलेजच्या निमित्ताने सुद्धा, जसं रस्त्यावर जी घाण पसरत होती तर त्याचा वारंवार त्यांनी आढावा घेऊन नगर परिषदेमध्ये तो प्रश्न मांडला आणि त्याचा पुरेपूर त्यांनी त्याच्यासाठी कार्य चांगल्या प्रकारे केलेलं, तो प्रश्न सोडवलेला आहे. त्याबद्दलही मी संस्थेच्या वतीने त्यांचे आभार मानते आणि पुन्हा एकदा त्यांच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. तसेच चैतन्य नर्सिंग कॉलेजच्या वतीने मी एक आवाहन करते की यापूर्वी OBC तसेच NT, SBC या कॅटेगरीच्या स्टुडंटला स्कॉलरशिप नव्हती, परंतु आता नवीन GRनुसार या स्टुडंटला देखील स्कॉलरशिपचा फायदा घेण्याची संधी त्यांना मिळणार आहे. तरी मी चैतन्य नर्सिंग कॉलेजच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करते की त्यांनी या संधीचा फायदा घेऊन GNM नर्सिंगसाठी ॲडमिशन घ्यावे आणि कॉलेजच्या वतीने मी त्यांना हे आवाहन करते आणि पुन्हा एकदा वर्धापन दिनानिमित्त NT न्यूजला मी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.